मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्मबांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनमोल बोल. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? आपल्याला कमीपणा येईल, लाज वाटेल असा पोशाख करू नका. तुमचा पोशाख तुमची सुंदरता आणि तुमची इज्जत दोन्ही वाढवेल. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. मी नदीच्या प्रवाहाला वळवणाऱ्या भक्कम खडकासारखा आहे. माणूस धर्माकरता नाही तर धर्म माणसाकरिता आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तुम्ही वाघासारखे बना, म्हणजे तुमच्या वाट्याला कोणी जाणार नाही. वाघ म्हणून जगा. माणसाला आपल्या दारिद्र्याची, आपल्या गरिबीची लाज वाटता कामा नव्हे. लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस सिंहासारखे जगा. मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनवण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास अधिक आवडतो. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले पाहिजे. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्या अंगी येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनलं पाहिजे. जी माणसे पायाने चालतात ती फक्त अंतर कापतात आणि जी माणसे डोक्याने त्यांच्या बुद्धीने चालतात ती माणसे निश्चितच त्यांची ध्येय गाठतात.
एखादा खरा प्रेमी ज्याप्रमाणे आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. संविधान कितीही चांगले असो, ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक नसतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. स्वतःची लायकी तुम्ही विद्यार्थी असतानाच वाढवा. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचे मार्ग म्हणजेच शिक्षण होय. जसा माणूस उपासमारीने अशक्त होतो तसा तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्याचा गुलाम होतो. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. जो धर्म जन्म से एक को श्रेष्ठ और दूसरे को नीच बनाए रखे वह धर्म नहीं, गुलाम बनाए रखने का षड्यंत्र है. जात ही विटाची भिंत किंवा काटेरी तारासारखी भौतिक वस्तू नाही, जी हिंदूंना एकत्र येण्यापासून रोखते आणि म्हणून ती खाली खेचली जाते. जात ही एक धारणा आहे, ती मनाची अवस्था आहे. स्वतंत्र विचारसरणीचे, स्वतंत्र वृत्तीचे निर्भय नागरिक व्हा. जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्त्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यास विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.